नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या पण प्रत्येक संसाराच्या आत कुठेतरी दबलेल्या विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे दीर्घकाळ चाललेल्या वैवाहिक जीवनात ज्या हातांनी प्रेमाने संसार थाटला, त्याच हातातून प्रेमाची ती ऊब हळूहळू निसटून का जाते? काही दशकांच्या सोबतीनंतर पत्नीला आपल्या प्रिय जोडीदाराबद्दल एक प्रकारची अलिप्तता, एक भावनिक थंडपणा का जाणवू लागतो? आपल्या प्रेमाची ती चमक अनेक वर्षांनी मंद का होते? लक्षात घ्या, ही अचानक आलेली नापसंती नसते किंवा मोठा विश्वासघातही नसतो. हे प्रेम एका रात्रीत संपत नाही. ही तर वर्षानुवर्ष साचलेल्या अपेक्षाभंग आणि दुर्लक्षित क्षणाची साखळी असते. हा एक प्रकारचा शांत विद्रोहाचा प्रवास असतो, जिथे पत्नी तिच्या जोडीदारापासून भावनिकरित्या हळुवारपणे दूर जाऊ लागते. आपण जेव्हा प्रेमाची व्याख्या करतो, तेव्हा नेहमी मोठ्या रोमॅन्टिक गोष्टीचा विचार करतो. पण सत्य हे आहे की प्रेम केवळ भावनावर टिकत नाही, ते टिकते जीवनातील छोट्या पण अत्यंत ठोस आणि व्यवहारिक स्तंभावर. आणि आजच्या आपल्या चर्चासत्राचा मूळ आधार हाच आहे. अनेक स्त्रियांना त्यांच्या पतीपासून अंतर जाणवते. त्याची कारणे प्रेम कमी झाले अशी भावनिक नसतात, तर ती असतात दैनंदिन जीवनातील अत्यंत साधी पण खोलवर परिणाम करणारी. तुम्ही कधी विचार केला आहे का, एक पत्नी अनेक दशके घराची भावनिक बॅक बोन म्हणून उभी राहते? यालाच आपण अदृश्य भावनिक श्रम म्हणतो. किराणा मालाची यादी, मुलाचे आरोग्य, कुटुंबाचा मूड सांभाळणे हा असा न संपणारा मानसिक भार आहे, ज्याचे क्रेडिट शून्य पतीला याची कधी जाणीवही होत नाही आणि याच भारामुळे ती हळूहळू कोलमडून पडते. किंवा तो संवाद जो लग्नाच्या सुरुवातीला स्वप्ने आणि आकांक्षांनी भरलेला असतो, तो कालांतराने केवळ आज काय जेवण आहे किंवा पगार झाला का या प्रश्नावर कसा येऊन थांबतो. हे सर्व छोटेसे बदल, छोटीशी दुर्लक्षता कालांतराने एका मोठ्या भावनिक दरीत रूपांतरित होते. म्हणूनच आज आपण प्रेम गमावण्याची ही शांत प्रक्रिया थांबवण्यासाठी ती 8 कठोर व्यवहारिक कारणे पाहणार आहोत, ज्यामुळे पत्नी भावनिकरित्या दूर जाते. हे केवळ स्त्रियांनी ऐकायचे नाही, तर प्रत्येक पतीने आपल्या नात्याला नवी दिशा देण्यासाठी हा विचार आत्मसात करणे गरजेचे आहे. कारण नातं सुधारण्यासाठी कधीही उशीर झालेला नसतो. फक्त गरज आहे मी अजूनही तुमच्यावर प्रेम करतो आणि तुम्हाला महत्त्व देतो मनापासून व्यक्त करण्याची. चला तर मग या आत्मपरीक्षणाच्या प्रवासाला सुरुवात करूया. सर्वात पहिले आणि सर्वात खोलवर परिणाम करणारे कारण म्हणजे पत्नीच्या वाट्याला आलेल्या भावनिक कामाचा वाढलेला ताण. हे फक्त घरकाम नाही, ही आहे घराची भावनिक आणि मानसिक धुरा सांभाळण्याची जबाबदारी. वर्षानुवर्षे महिला नकळतपणे कुटुंबाच्या भाराचे काम करतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की घरातल्या प्रत्येकाची भावनिक गरज ओळखणे, प्रत्येक मोठ्या छोट्या गोष्टीचे नियोजन करणे, अगदी कोणाचा वाढदिवस आहे, मुलाच्या फी भरायची अंतिम तारीख कोणती, सासू सासऱ्याच्या औषधाची वेळ काय आहे किंवा सुट्टीत कुठे जायचे याचे बुकिंग करणे. हे सर्व काम अदृश्य असते, ते कागदावर दिसत नाही, पण पत्नीच्या मनात आणि डोक्यात 24 तास सुरू असते.
जसे जसे वय वाढते तसे तसे स्त्रियांना हे जाणवते की हा अदृश्य भार त्यांनी एकटीने वाहिला आहे. पतीला याची कधी जाणीवही झाली नाही, कारण त्याला कधी विचार करावा लागला नाही. यामुळे पत्नीला हळूहळू वाटू लागते की ती जणू काही हे संपूर्ण लग्न एकटीच ओढत आहे आणि पती फक्त या प्रवासात एक प्रवासी म्हणून उपस्थित आहे. जेव्हा प्रेम आणि सोबतीची जागा न संपणाऱ्या व्यवस्थापकीय कामाच्या ओझ्याने घेते, तेव्हा त्या प्रेमाची जागा खोल नाराजी आणि असह्य थकवा घेते. या मानसिक थकव्यातून बाहेर पडण्यासाठी पत्नीला गरज असते ती केवळ सांत्वनाची नाही, तर खऱ्या अर्थाने संवाद साधणाऱ्या एका सोबत्याची. पण दुर्दैवाने नेमकी इथेच पुढची गंभीर समस्या उभी राहते, अर्थपूर्ण संवादाचा अभाव. लग्नाच्या सुरुवातीला आपले संभाषण कसे असायचे? ते कुतूहलाने, उत्कटतेने भरलेले असायचे. तुमचा दिवस कसा गेला, तुम्ही काय स्वप्न पाहत आहात, तुमच्या मनात काय चालले आहे, हे प्रश्न फक्त विचारले जात नव्हते, तर ते नात्याला जोडायचे. पण वेळ जसा जसा पुढे सरकतो तसा तसा हा संवाद केवळ माहितीची देवाणघेवाण बनून राहतो. बोलणं फक्त कामाच्या गोष्टी, मुलाच्या जबाबदाऱ्या किंवा खर्चाच्या विषयापुरता मर्यादित होतं. तो संवाद रुटीन, बिनकामाचा किंवा अनेकदा पूर्णपणे नसलेलाच बनतो. स्त्रीला केवळ सोबतीची गरज नसते, तिला भावनिक जवळीक हवी असते. जेव्हा तिला वारंवार दुर्लक्षित केले जाते, तिचा आवाज ऐकला जात नाही किंवा तिला अमूल्य वाटू लागते, तेव्हा ती हळूहळू स्वतः संवाद साधणे थांबवते, कारण तिला जाणवते की बोलून काही उपयोग नाही. हा संवादाचा अभाव पत्नीला पतीपासून भावनिकरित्या दूर घेऊन जातो. हा भावनिक आणि शब्दिक स्तंभपणा असताना दैनंदिन जीवनातील ही गोष्ट नाराजीला ठोस रूप देते. न संपणाऱ्या घरकामाचा असह्य भार. आधुनिक काळातही बऱ्याच घरामध्ये घरातील बहुतांश जबाबदारी अजूनही महिलांच्याच खांद्यावर असते. स्वयंपाक, स्वच्छता, कपडे धुणे या कामांना शेवट नसतो. अनेक महिला निवृत्त झाल्यानंतरही त्या या कामातून निवृत्त होऊ शकत नाहीत. जेव्हा पती सिंकमध्ये भांडी तशीच ठेवतो, कपडे जागेवर ठेवत नाही किंवा अगदी साध्या कामातही मदत करत नाही, तेव्हा ती दुर्लक्षता सुरुवातीला लहानशी अडचण वाटते, पण वर्षानुवर्षे साचत गेलेली ही छोटी दुर्लक्षता हळूहळू एका खोल द्वेषात रूपांतरित होते. पत्नीच्या मनात एकच प्रश्न येतो, मी एकटीच हे सर्व का करावे लागते? यामुळे ती पतीकडे आपला सोबती म्हणून न पाहता एक अतिरिक्त जबाबदारी म्हणून पाहू लागते. हा न संपणारा कामाचा आणि त्यातून आलेला द्वेष प्रेमाची जागा शांतपणे खाऊन टाकतो. शारीरिक आणि मानसिक पातळीवर हा थकवा असताना पती पत्नीच्या नात्यात सर्वात मोठी वैचारिक दरी पडते ती पुढील कारणामुळे. वैयक्तिक विकासातील भिन्नता. स्त्रीला जसे जसे वय होते तसे तसे तिला स्वतःसाठी काहीतरी नवीन हवे असते. तिला नवीन गोष्टी शिकायच्या असतात, नवीन छंदामध्ये रमायचे असते, कदाचित प्रवास करायचा असतो.
ती स्वतःला विकसित करू इच्छिते, पण जर तिचा पती स्थिर राहिला, नवीन गोष्टी शिकण्यास नकार देत असेल, तर पत्नीला असे वाटते की ती तिच्या लग्नातच अडकली आहे. पती आणि पत्नी दोघांची स्वप्ने आणि विकासाची गती वेगळी झाली की त्यांच्यातील भावनिक अंतर खूप वाढते. ती पुढे जात असते आणि तो जिथे आहे तिथेच थांबतो. मग एकत्र राहणे हे प्रेमावर आधारित न राहता केवळ एक सामाजिक व्यवस्था बनून राहते. ही अडकल्याची भावना पत्नीला पतीपासून दूर नेते. वैचारिक अंतर वाढल्यावर आणि भावनिक जवळीक कमी झाल्यावर त्याचा थेट परिणाम होतो तो नात्यातील सर्वात नाजूक भागावर, आणि ते कारण आहे शारीरिक आणि भावनिक जिव्हाळ्याचा लोप. जिव्हाळा म्हणजे केवळ शारीरिक जवळीक नाही मैत्रिणींनो, तो असतो भावनिकरित्या जोडले गेल्याची भावना. आपले जोडीदाराला अजूनही आपले आकर्षण आहे, तो आपल्याला पाहतो ही अनुभूती. जसा जसा वेळ जातो तसे तसे अनेक जोडपी ही रोमांसची चमक गमावतात आणि स्त्रीसाठी ही चमक गमावणे म्हणजे प्रेमच संपत चाललेलं आहे याचे ते एक मोठे लक्षण असू शकते. जेव्हा तिला तिच्या पतीला ती जशी पूर्वी दिसायची तशी आता दिसत नाही असे वाटते, जेव्हा ती इच्छित नसल्याची भावना येते, तेव्हा ती हळूहळू भावनिकरित्या अलिप्त होऊ लागते. विश्वास ठेवा, हे भावनिक अंतर शारीरिक अंतरापेक्षा खूप जास्त धोकादायक असते आणि जेव्हा नात्यात आधीच हे भावनिक अंतर निर्माण झालेले असते, तेव्हा आयुष्यातील एका मोठ्या बदलामुळे ही अलिप्तता अतिगंभीर स्वरूप धारण करते. तो काळ म्हणजे निवृत्तीमुळे आलेली घुसमट. निवृत्तीला आपण जीवनाचा सुवर्णकाळ मानतो, पण अनेक जोडप्यांसाठी तो मोठा तणाव घेऊन येतो, कारण अचानक दोन व्यक्ती पूर्ण वेळ एकत्र राहू लागतात. अनेक पुरुष निवृत्त होतात तेव्हा त्यांच्याकडे कोणताही स्पष्ट योजना नसते. कामावरून घरी आल्यावर ते काय करणार हे त्यांना कळत नाही. यामुळे पत्नी जी आयुष्यभर घराच्या जबाबदाऱ्या सांभाळत होती, ती अचानक पतीची मनोरंजन समिती बनून जाते. पती तिच्याकडून अपेक्षा ठेवतो की तिने त्यांचा वेळ भरावा, तिने त्यांची काळजी घ्यावी, ती त्यांची सततची सोबती असावी. जी स्त्री निवृत्तीनंतर मोकळीक आणि शांतता शोधत होती, तिला त्याऐवजी अधिक कोंडल्यासारखे वाटते. तिला तिचे वैयक्तिक स्वातंत्र्य हरवल्यासारखे वाटते. या घुसमटीमुळे तिच्या मनात पतीबद्दलचा द्वेष वाढू लागतो आणि ती नात्यांपासून दूर जाऊ लागते. या सगळ्यांचा अंतिम परिणाम पत्नीच्या मनात सर्वात वेदनादायक भावना म्हणून येतो आणि ती म्हणजे दुर्लक्षित आणि अमूल्य होण्याची भावना. विवाहात सर्वात दुःखदायक गोष्ट भांडण नसते मैत्रिणींनो, तर अदृश्य असणे असते. अनेक वर्षांपासून कुटुंबाचा भावनिक आधार म्हणून उभी राहिलेली पत्नी एका अशा क्षणाला पोहोचते जिथे तिला वाटते की तिच्या बोलण्याला आता काडीचेही महत्व नाही. ती तळमळीने आपली चिंता, भावना व्यक्त करते, पण पती मात्र खऱ्या अर्थाने ऐकतच नाही. तो फक्त हो ठीक आहे असे म्हणून विषय संपवतो. पत्नीला मोठे बक्षीस नको असते, तिला फक्त ही खात्री हवी असते की तिला दशके दिल्यानंतर व्यक्तीसाठी आजही तिचे विचार आणि तिची भावना महत्वाची आहे. जेव्हा ही भावनिक जोडणी तुटते तेव्हा ती शांतपणे भावनिक माघार घेते. एकदा तिने प्रयत्न करणे थांबवली की प्रेमाची जागा शांत द्वेष घेऊ लागतो. ही दुर्लक्षतेची भावना तिला हळूहळू नात्यांपासून दूर करते आणि जेव्हा ही दुर्लक्षतेची भावना वर्षानुवर्षे टिकून राहते, तेव्हा आयुष्यात आलेले काही कटू अनुभव तिला एका मोठ्या सत्याची जाणीव करून देतात. ते म्हणजे जीवनाच्या मूल्याची जाणीव आणि आत्मसंरक्षण. आणि शेवटचे पण अत्यंत महत्त्वाचे कारण म्हणजे ती आता जाणते की जीवन लहान आहे आणि तिला यापेक्षा जास्त हवे आहे. जसे जसे वय होते तसे तसे लोक जीवनाकडे वेगळ्या दृष्टीने पाहू लागतात. जवळच्या व्यक्तींचा मृत्यू पाहतात, त्यांना जाणवते की वेळ किती मौल्यवान आहे. ही जाणीव झाल्यावर अनेक स्त्रिया आपल्या लग्नाचे आत्मपरीक्षण करू लागतात. ती स्वतःला अत्यंत कठोर प्रश्न विचारते, मी खरोखर आनंदी आहे का? माझे उर्वरित आयुष्य मला असेच घालवायचे आहे का? जर उत्तराने तिचे समाधान केले नाही तर ती रागातून नाही तर स्वतःच्या संरक्षणासाठी माघार घेऊ लागते. अनेक स्त्रिया आता वाद घालणे, कुरकुर करणे किंवा लक्ष वेधून घेण्यासाठी भीक मागणे पूर्णपणे थांबवतात. त्या फक्त स्वतःच्या कल्याणावर लक्ष केंद्रित करतात. त्यांना जाणवते की त्यांना फक्त दुसऱ्याच्या आयुष्यात अस्तित्व दाखवण्यापेक्षा जास्त काहीतरी मिळायला हवे. जर पतीने त्यांना या टप्प्यावर भावनिक साथ दिली नाही तर ती भावनिकरित्या अलिप्त होते, कारण ती आता शांतपणे आणि आत्मविश्वासाने स्वतःच्या आनंदाची निवड करते. तर मैत्रिणींनो, आपण आतापर्यंत पाहिले की पत्नी जेव्हा तिच्या पतीपासून भावनिकरित्या दूर जाते तेव्हा याचे कारण केवळ प्रेम कमी होणे हे नसते. ती दूर जाते कारण तिला आता पाहिले जात नाही, तिचे कौतुक केले जात नाही आणि तिला मूल्यवान मानले जात नाही. प्रेम एका मोठ्या नाट्यमय घटनेत नाहीसे होत नाही, ते नाहीसे होते त्या छोट्या दुर्लक्षित क्षणामध्ये, जेव्हा पत्नीला ऐकले जात नाही, जेव्हा ती भावनिक भार एकटीच वाहते आणि जेव्हा तिला मदतीची गरज असते पण केवळ शांतता मिळते. पण याचा अर्थ असा नाही की आता खूप उशीर झाला आहे. प्रेम हा एक सततचा निवड आहे आणि ते जसे मावळते तसेच ते पुन्हा प्रज्वलित होऊ शकते. पतीसाठी एक प्रश्न, जर तुम्ही हे ऐकत असाल तर स्वतःला प्रामाणिकपणे विचारा, तुम्ही तुमच्या पत्नीला शेवटचे कधी खऱ्या अर्थाने ऐकले? तुम्ही तिला शेवटचे कधी एक सोबती म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून तिच्या प्रयत्नाचे आणि अस्तित्वाचे कौतुक केले? पत्नीसाठी एक आव्हान. आणि जर तुम्हाला या नात्यात तुटल्यासारखे वाटत असेल तर ते पुन्हा जोडण्यासाठी अजूनही आशेची जागा शिल्लक आहे का? कारण विवाह म्हणजे एका गतव्यवस्थानावर पोहोचणे नाही, तुम्ही कितीही बदलला असाल तरी एकमेकांना सतत निवडत राहणे आहे. तुम्हाला फक्त हे दाखवणारे छोटे प्रयत्न करावे लागतील की मी अजूनही तुम्हाला पाहतोय, तुम्ही माझ्यासाठी अजूनही महत्त्वाचे आहात. तुम्ही या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट घेऊन जात असाल तर ती हीच असू द्या, प्रेम वयानुसार गमावले जात नाही, ते गमावले जाते तेव्हा आपण त्याला जपण्याचे थांबवतो. जर तुम्हाला तुमचे नाते शेवटच्या वर्षातही जिवंत ठेवायचे असेल तर सुरुवात करण्यासाठी कधी उशीर झालेला नसतो. प्रेमाची निवड करा, समजुतीची निवड करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकमेकांची निवड करा. धन्यवाद. स्वतःची आणि आपल्या नात्याची काळजी घ्या, कारण तेच आयुष्यातील सर्वात मोठे आणि मौल्यवान खजिना आहेत. श्री स्वामी समर्थ.